मंगळवारचा शेळी बाजार भरतोय राष्ट्रीय महामार्गावरच, वसमत पोलीस विभागाचे लक्ष वेधून घेतील का? वसमत ऐन गौरी गणपती सणासुदीच्या काळात वसमत शहरातील राष्ट्रीय महामार्ग ऑटोजीप प्रवासी वाहतूक करणाऱ्या वाहनांचा ताफा वाहतूक रहदारीला मोठा त्रास. हिंगोली जिल्ह्यातील वसमत शहरातील परभणी वसमत नांदेड या राष्ट्रीय महामार्गावर दर मंगळवारी शेळ्यांचा बाजार रस्त्याला लागून असलेल्या उड्डाण पुलाजवळील कॅनलजवळ बसत असतो. पण नाम मात्र निमित्ताला या शेळ्यांचा बाजार कॅनॉलच्या बॅकिंगवरती न बसता तो नांदेड परभणी राष्ट्रीय महामार्गावर सुरू असतो. त्यामुळे ये जा करणाऱ्या वाहनाला व रहदारीला मोठा त्रास होतोच. त्यातच कॅनॉलपासून रेल्वे उड्डाणपूल पुलाच्या पायथ्यापर्यंत मोठमोठाले खड्डे, खड्ड्यांची साईज एवढी मोठी बनली आहे ही राष्ट्रीय महामार्गावर एका खड्ड्यात एक एक ब्रास मुरूम मटेरियल बसणे एवढाले खड्डे झाल्याने वाहतुकीला मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. तारेवरची कसरत म्हणून याच राष्ट्रीय महामार्गावर वाहनधारकाला आपली वाहने पूर्ण हा बिकट अवस्थेत चालवावी लागते. त्याचबरोबर शहरात मधोमधच जाणारा राष्ट्रीय महामार्ग छत्रपती शिवाजी चौक, शासकीय विश्रामगृह कॉर्नर, साखर कारखाना रोड व बस स्थानकासमोर अवैध प्रवासी वाहतूक करणारे ऑटो जीप तर नांदेडहून ये जा करणाऱ्या ऑटोची बस स्थानकावरून रस्त्याच्या मधोमधच एंट्री होते. पोलीस चौक पोलीस कर्मचारी बसून हा तमाशा पाहत असतात, पण रहदारीला अडथळा होत असलेल्या अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या ऑटो चालक व जीप चालकांना कधीही बाजूला घेत नसल्याने चित्र पाहायला मिळत आहे. पण ठरलेल्या दिवशी वसुलीला मात्र हीच ऑटो चालक व जीप चालक यांना भर रस्त्यावर वसुली करताना दिसून येत आहे. त्यामुळे शहरातील वाहतूक कोंडी दिवसेंदिवस वाढत चाललेली असून पोलीस प्रशासन मात्र दुर्लक्ष करीत आहे. शहरातील वाढती गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढताना दिसून येते असून पोलीस प्रशासन मात्र दुर्लक्ष करत असल्याने चित्र पाहायला मिळत आहे. सामान्य माणसाला जीव मुठीत धरून रस्त्याच्या कडेने किंवा टू व्हीलर चालवताना चालकाला जीव धोक्यात चालून रस्त्यावरची व शहरांमध्ये फिरावे लागते. उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी जातीने लक्ष घालून संबंधित राष्ट्रीय महामार्ग व शहरातील चौकातील अवैध मार्गांवर प्रवासी वाहतूक करणाऱ्या जीप व आठवला यांच्या विशेष मार्ग स्थानी प्रवासी वाहतूक करण्याच्या जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी शहरातील नागरिकांनी होत आहे. Ajinkya Maharashtra न्यूजसोबत प्रतिनिधी श्रीहरी अंभोरे पाटील, हिंगोली.